हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींनो, काल एकच व्हिडिओ टाकला होता, म्हणलं चला एखादा व्हिडिओ टाकावा. सकाळपासून माझं मशीनवरतीच काम चालू आहे, कारण की काय झालं, काय काय शॉपिंग केली, काय काय घेतलं तर काय आमच्या भाऊ म्हणजे खास आमच्या बहिणींना काय दाखवलेलंच नाही बरं का, पण मी दाखवीन नक्कीच काय काय शॉपिंग केली ती भाऊ बहिणींनो. आता कसं आहे माहिती का, पावसाचा दिवस आहे, तर पावसाचा दिवस असल्यामुळे डबल डबल कपडेही लागतच असते ते आपल्याला, त्यामुळे त्याची थोडीशी खरेदी केली. आता कामावर ना घरी राहायचं कारण माझं भाऊ बहिणीनं आज राहिली बरं का घरी, काल राजूला नेलं होतं दवाखान्यात आणि आमची तर वडा मांदा हे म्हणतात ह्याला बी पाणी आलं होतं, पण आलं आता थोडंसं वसरत वसरत पाणी, तर उद्या बघू आता जायचं. तर म्हणलं चला घरी जायचं तर काहीतरी आपलं जी आपल्यावरती कामाचा लोड आहे ही कमी करून घ्यावं. आता पिंकी असल्यामुळे तर काय भाऊ बहिणीनं घरचं काम पिंकी करते, तर त्याला म्हणलं बाहेर या खुर्चीवरती लिहू नकोच, पेनाचं स्टॉक जाईल. तर आता पिंकीसाठी आणि माझ्यासाठी तुम्हाला सांगते भाऊ बहिणीने एक म्हणजे असं ब्लाऊज पीस आणलं होतं बरं का मी वेलवेटचं, की जेणेकरून ती कुठल्या बी साडीवरती मॅच होते. तर आता सध्या ट्रेन आहे, प्रत्येक तुम्हाला सांगते एखादी वस्तू जर नवीन आली तर त्याचं ट्रेनच होतं, मग ट्रेनच म्हणजे तेच कंपनीचा चांगला मस्त व्यापार होतो होय.
वा वा होती वा वा.
हम्म तर तुम्हाला सांगते एखादं कसं गाणं ट्रेनवर आल्यानंतर ना ते त्याच गाण्याचं ट्रेन चालतं.
मार्केट.
आता कसं सामी आलं या, अंगारो से लगता है मेरे सामी, कांची रे कांची रे, अजून दुसरं बऱ्याच काय असं आहे त्या गोष्टी भाऊ बहिणीनं. तर <laughs> छल्ला छल्ला आहे, गल्ला गल्ला आहे.
छल्ला छल्ला हे काय म्हणतात?
तर तुम्हाला सांगते असंच ही वेलवेटचं जी ब्लाऊज आहेत का ना, ह्याचं पण ट्रेन आहे. तर ही ग्रे कलरचा ब्लाऊज आहे, तर मी शिवलेला आहे आता ही ब्लाऊज भाऊ बहिणींनो. आताच इतक्यात मी मशीनवरती उठलेला आहे. तसं सकाळी तर मी सहसा चहा ही पित नाही बरं का, तरी पण मला भूक लागली होती तर मी चहा आणि टोस्ट खाल्लं होतं. तर आता वाजले ते कम्प्लिटली साडेचार वाजले ते भाऊ बहिणींनो, साडेचार वाजले तर आता मी साडेचार वाजता जेवण करते. कामावरती असल्यानंतर आहे का नाही टायमाला जेवण असतं, साडेबाराच्या पुढे आम्ही जेवायला सुटत असतो, कारण की आम्ही चौघी जण आहे. गिरायक असल्यानंतर ना आम्ही एक एकच लेडीज जेवायला सुट, गिरायक नसल्यानंतर ना आम्ही दोघी दोघी सुटत असतो. मग साडेबारा वाजल्यापासून जेवायला सुट्टी असते आमची. मग आता कामावर गेल्या म्हणल्यानंतर ना आपल्याला जेवण करणं भागच आहे. कामावर गेल्यानंतर ना भूक पण लागते भाऊ बहिणींनो, घरी असल्यानंतर ना भूक लागत नाही, मला टाइमच कळत नाही जेवणाचं, कवा जेवावं कवा नाही. आता वाजत आहे साडेचार. आता राजूला ह्यांना पण म्हणलं होतं खा म्हणून, ह्यांनी पण चहा प्यायला होता. तुम्हाला सांगते पिंकीनं काय भात ती म्हणजे काल आपण आणलं होतं चिकन, चिकन आणलं होतं पण चिकनचं काय बेत नाही टाकला, व्हिडिओ नाही टाकला. ह्याचं कारण पण एक आहे भाऊ बहिणींनो, विषय काय झाला, बेत बनवला आणि जेवण म्हणजे असं तोंडातच घास घालायचा होता, जेवण हे सगळं आणून ठेवलेलं होतं. मायरू गेली होती इथं लहान मुलांमध्ये खेळायला, हापसा आहे आमच्या इथं, हापशाचं पाणी, आणि तिथं तुम्हाला सांगते जिथं पाण्याचा सासावा असतो तिथं गोमाशाच्या माशा किंवा अशा माशा असत्या, त्या मावळाच्या माशा, पाण्यावरच्या तसलं मावळ असतं ना, त्याच्या माश कान्या मावळ मावळाच्याच माशा असतात शक्यतो तसल्या.
कान्या कान्या.
त्यात विषय काय झाला, मग मायरू देत होती पोरांना हापसून हापसून देत होती ती. तुम्हाला सांगते तिच्या अंगात गेली असेल माशी, माशी गेली त्या माशीला माशीला तुम्हाला सांगते मायरूला तुडू तुडू फुडू फुडू घेतले. अशी जी वरडत आली चिकर तुम्हाला सांगते काय सांगायचं, तिचा आवाज सुद्धा ओळखू यायला की मायरू रडते म्हणून. इतकी मोठे मोठे वरडत होती पर. आता पिंकी आले आहे तुम्हाला सांगते जेवायला घेऊन. पिंकी आले आता भाऊ बहीण जेवण करायला. मग ह्यांनी काय सकाळी खाल्लं असेल थोडं थोडं, मी पण खाल्लं होतं चहा चोष्ट ही.
मी अजिबात जाणार नाही.
आणि मग ते काय सांगते मायरूला तुम्हाला सांगते गाडण्याची चावल्या ती मायरू काय तुम्हाला सांगते पर अंतिम पासन इतकी रडत होती का ना तिचा आवाजच कळत नव्हता की मायरू रडते म्हणून. पण लेकराला लय भाऊ बहिणींना काल माश्या चावल्यावर एक झालं की एक साडेसाती मागं लागतच राहते. आणि एकदा जर ग्रहमान मागं लागलं अगं bye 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 नादच करायचं. तर असं त्याच्याला प्रत्येक सुखादुखात सामोरे जावंच लागतं. सुख सुख पण थोड्या दिवसाचं असतं आणि दुःख पण थोड्या दिवसाचंच असतं भाऊ बहिणीनं. पण माणसाने आहे ना एकदम खंबीरपणे त्याचा सामोरे केलं पाहिजे आणि सामना केला पाहिजे त्या सुखाचा. आणि सुखाचा मध्ये सुखामध्ये माणूस लय सुखी असतो, पण दुःख ज्यावेळेस दुःख येतं का नाही तेवढी सहनशक्ती ठेवून आहे ना त्या दुःखाचा सामोरे पण केलं पाहिजे, त्याला सामोरे गेलंच पाहिजे प्रत्येक माणसाने.
कन्या कन्या कन्या.
तर त्याला आता हे शिवलेला आहे मी पिंकीचा ब्लाऊज. आता माझा बी शिवायचा, मी पण एक लाल कलरचा आणलेला आहे असंच वेलवेटचं कापड, कारण की ती कुठल्याही ह्याच्यावरती मॅच होतं, कुठल्या बी साडीवरती. कारण की साड्या आता मला पूनम ताईनं पण दिल्या आहेत त्या बऱ्याचशा अशा कामामध्ये घालायला, त्याच्यावर असं लाल फुलंही आहे ती, परत किनार लेन्स आहे, त्यामुळे ती मॅच होऊ शकतं. एक ब्लाऊज आपण बऱ्याच साड्यांवरती वापरू शकतो. काळा ब्लाऊज शक्यतो मी घालत असते, कुठल्या बी साडीवरती मॅच होतो ती. तर हो का ही ब्लाऊज शिवलेला आहे मी. मस्त हाताची कलाकार आहे, टेलर आहे, हातात कला आहे, पण तुम्हाला सांगते गिरायक नाही इथं, त्यामुळं मायरो साईडला हो गिरायक नसल्यामुळं आहे ना आपल्याकडे काय तुम्हाला सांगते गिरायक नसल्यामुळं सगळा विषय होतो या.
अरे सांगची ते तिथं नको जाऊ.
नाहीतर मी दिवसाचं तुम्हाला सांगते एक ब्लाऊज अडीचशे रुपयाला शिवायला आहे. एक जर ब्लाऊज शिवला तर तुम्हाला सांगते मी घरी बसून माझी हे करू शकते. तर असू दे चला. तर शिवलेला आहे मी पिंकीचा ब्लाऊज एकदम भारी असं दिसतो, ग्रे कलर आहे. ग्रे कलर पण होतो कुठल्या बी साडीवरती मॅच होतो. त्याला हुक लावायचे राहिले ते, चौकोनी गळा काढलेला आहे ह्याचा. एक एक मला प्लेट म्हणजे पिंकीचा आणि माझं एकच माप आहे, थोडंसं तुम्हाला सांगते एक प्लेट उसवावी लागेल, पण मी काही एवढं आवळ ब्लाऊज कधीच वापरत नाही, मला लागतं तर ढिलं ढिलं ब्लाऊज माझं असं होतं, जीव मारल्यासारखं होतं माझं. चला त्याला हुक जर पिंकीला पण जाऊ दे आता मीच लावेन, माझा अजून एक ब्लाऊज शिवायचा आहे, ते शिवून ह्याला हुक लावते. माझ्या तो ब्लाऊज पीस फाडला घे जवळ लाल कलरचा, ते ड्रॉवर उघड, तो ड्रॉवर तो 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 ड्रॉवर उघड उघड.
का ती काच का तर कानात खूप चल डोळ्यात जाईल.
डोळ्यात तिथं
नाहीच म्हणते, काल बी नाही म्हणली, गाडण्यानं फुडली तेव्हा आली रडत पडत. बस पडल अंगावर ती काढ चप्पल. बस नसल लावाय तर राहू दे, राहू दे, चिमटा बसल. ही एक ब्लाऊज पीस फाडलेला आहे. म्हणजे रात्री ब्लाऊज ब्लाऊज पीस फाडला तर बरं का मी रात्री पिंकी पण म्हणली मला पण शिकवा, तर तुम्हाला सांगते ह्याचा जी पाठीमागचा जी भाग आहे हे पिंकीला सांगितलं, पिंकीलाच फाडलेला आहे ह्याचा पाठीमागचा. पण थोडंसं कसं लगेच लगे लगे आपलं कुठलं बी काम जर नवीन हातात घ्यायचं म्हणलं का नाही तर तुम्हाला सांगते डोक्यात विचार आणि असं कातर हे कापायचं म्हणलं एवढं ऍडजस्ट होतं, अंग थरथर थरथर कापतं. कातरच म्हणजे अशी आपल्याला येत असतं, ती आपल्याला येत असतं, पण मनात जी भीती असते ना ही भीती माणसाला पुढे जाऊ देत नाही.
काय नाकात ब्लाऊज घातलंय म्हणते काय बघू अशी
तर मस्तपैकी असं ही ग्रे कलर घेतलेला होता आणि हे तुम्हाला सांगते घेतलेला आहे मी लाल कलर. तर आता राजाला तुम्हाला सांगते गोळ्या खायच्या ते त्याला कवाचे काय म्हणते ते मला उठवत होते दोघं पण, तुम्ही जेवायच्याला जेवायच्याला, पण मी माझं काम चालू असल्यामुळे मी काय उठली नाही. कारण की म्हणलं जेवण जर केलं तर डायरेक्ट मला हातरून धरावं लागलं, कारण की कसं असतं भाऊ बहिणी पोट भरून जेवण केलं का नाही ते असं वाटतं झोपावं, असा विषय होतो. ए चल उठ की उठ, चल चल. नाही काय घातलं, काय नाही घातलं तिनं, माझ्यासमोरच आहे की ते खेळती ते जम्पर कापते कातर,
थांब की
ते साबणाचं का काहीतरी केलं असेल बघ, ते आणलंय फुगवायचं दोघांचं तसलं.
ती म्हणते जम्परचं घातलंय कुठल्या नाकात आड्याला
काय नाही घातलं इथं काय मनी आहे का काय वर्करचं आहे आपलं जम्परच बघितलं तर साधं सुद्धा
असं आमच्या भावाच्या पोराने कापड घातलं होतं.
काय नाही घातलं तुझ्या नाकात वळवळ करत असं होतं तसं.
टिकले
चला या जेवायला. तर काय आजचा बेत आहे, काय पिंकी आजचा बेत आहे?
दोडक्याची कालवण, रात्रीची राहिली शिल्लक भाजी, त्यात बिर्याणी बनवली.
रात्रीचं चिकनचं कालवण राहिलं होतं त्यात म्हणलं की टाक तांदूळ.
आता रसा थोडा म्हणल्यानंतर आपलं काय करू तुम्हाला
दोडक्याचं कालवण नको ग बाय मला, ते भात शीत खायला आपलं.
काय देऊ
चल मला अजून एक जम्पर शिवायचा, हे जम्पर शिवायचा मला अजून एक.
आता ह्यालाच गेला दिवस, त्याला किती वेळ लागल?
आ दिवस नाही तुला मी किती एक म्हणजे दोन तास लागला बरं का, कारण की वेलवेट आहे तर आपले मशीन बऱ्याच दिवस बंद असल्यामुळे काय होते भाऊ बहिणींना जोरा गुत्तोय बंद पडते, सारखीच काढावी लागते त्याला. तर पिंकीने बनवलेलं आहे बिर्याणी आणि आता बनवलेलं आहे तिने अंड्याची पोळी, दोडक्याचं कालवण आणि तुम्हाला सांगते ज्वारीची भाकर.
अंड्याची पोळी. हा,
असा मस्त असा बेत आहे आपला आजचा. तर तुमचा काय बेत आहे?
कांदा तेवढा घ्यावं.
मस्ती ना आता माझ्यासाठी पण पोळी बनवली बरं का भावा बहिणीने, पण जर मला जर आवडले तर मी खाल्ली, नाही आवडली तर नाही, कारण की मला तसलं अंड्याची पोळी ही ती काय अजिबात आवडत नाही. जर मी स्वतः तुम्हाला सांगते चटणी टाकून थोडीशी केली ना तर मी थोडीशी खाते, नाही तर मग नाही. कुठे अंड्याची पोळी दाखव नाही तर म्हणते नुसती भाकरी दाखवते नाही.
ठीक आहे, भाकरी खाली गरम गेली ना भाकरी.
हा का गरमागरमच आहे बाई अंड्याची पोळी आणि बिर्याणी.
अगं दाखवाय.
दोन आहेत इथं त्याला.
आणि हो काही आणले, हो काही असलं केलं तिनं, हे कुटाणा करून बसली पोरगी. ते का तर ते इकडं तू कुटाणा जरा कमी कर,
लय कुटाणा करते कुटाणा.
आणि तिथं बस जेवायला. तर या भाऊ बहिणी, तुम्ही पण जेवण करायला मस्तपैकी असं.
हो का, केलाय बिर्याणी छान लागतो का?
तर चला मग आता राजू बसलाय तिकडे आता खुर्चीवर. ती काय आहे तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, बनेलवरच त्याच्या नाईट्याची आगाग होते ना त्यासाठी. तरी पण आता उन्हाचं जरा प्रमाण कमी आहे पावसामुळं, असू द्या. ए, चला राजू जेवाय बाबा, लय भूक लागली आता, आता कळकळ करायला लागली माझी.
चला चला, वाढा वाढा वाढतो मोबाईल लावतो चार्जिंग.
तर या भाऊ बहिणीनं तुम्ही जेवण करायला.
वाडा वाडा बाबा, वाडा वाडा बाबा, जाताना येताना
आमचं मस्तपैकी जेवण आहे बिर्याणी, अंड्याची पोळी, दोडक्याचं कालवण, ज्वारीची भाकर, चमचमीत आणि झणझणीत.
झणझणीत Famous dialogue.
Bye bye.